नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. बऱ्याच वेळा फरसबीची भाजी केली जात नाही, पण मी माझ्या घरी नेहमी आवर्जून आमच्या घरी केली जाते, पण मी माझ्या पद्धतीने बनवते. कशी बनवले ती बघूया. फरसबी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले. फोडणीला तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी, हिंग आणि उडदाची डाळ छान तडतडली. दोन मीडियम साईजचे कांदे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता. हलका गुलाबी रंग आला की त्याच्यामध्ये कट केलेली फरसबी टाकायची. छान दोन मिनटं परतून घेतलं की चवीनुसार मीठ, सर्व परतून घ्यायचं. आता इथे मी नारळाचं दूध टाकलेलं आहे. हे नारळाचं दूध म्हणजे नारळ खोवलेलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याचं दूध काढायचं. हे छान असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. पटकन शिजते. वरून थोडंसं ओलं खोबरं. झटपट इथे आपली भाजी फरसबीची तयार झाली आणि टेस्टी. एकदा नक्कीच करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.